Padalkar म्हणतात, हिंदू मुलींनो जिमला जाऊ नका, कारण तुम्ही एका मोठ्या षडयंत्राचा भाग बनत आहात. भाजप आमदार Gopichand Padalkar यांनी एक असं विधान केलंय ज्याने महाराष्ट्राच्या राजकारणात आणि घराघरात एक नवीन वादळ निर्माण झालंय. नवा दिवस आणि नवा Padalkar वाद, आणि ह्यावेळेस तर त्यांनी समोर आणलं आहे Gym Jihad. बरोबर ऐकलं तुम्ही, काय आहे हे Gym Jihad प्रकरण आणि यामागे खरंच कोणतं षडयंत्र आहे का? चला सविस्तर जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी नील सोनार, तुम्ही पाहत आहात Bol MH. तर प्रेक्षकांनो, बीडमधल्या एका सभेत बोलताना आमदार Gopichand Padalkar यांनी एक सल्ला दिला जो आता वादाच्या भोवऱ्यात सापडला आहे. ते म्हणाले, माझ्या हिंदू मुलींना माझी एक नम्र विनंती आहे, जिथे ट्रेनर कोण आहे हे तुम्हाला माहीत नाही अशा जिममध्ये जाऊ नका. त्यांच्यामध्ये जिममध्ये अनोळखी ट्रेनर हिंदू मुलींना प्रेमाच्या जाळ्यात ओढण्याचं एक मोठं षडयंत्र रचत आहे. विचार करा, जिथे आपण शरीर बनवायला जातो तिथेच कोणीतरी आपल्या मुलींच्या आयुष्याचा खेळ मांडत असेल का? Padalkaraंनी यावर एक सोपा उपायही सांगितला, घरी योगा करा, व्यायाम करा, तुमचं आरोग्य चांगलं राहील. हा फक्त एक सल्ला आहे की एका मोठ्या धोक्याची घंटा. Padalkaraंनी आपल्या भाषणात थेट कोणत्याही समाजाचं नाव घेतलं नाही, पण ते असा उल्लेख करत त्यांनी एका विशिष्ट समुदायाकडे बोट नक्कीच दाखवलंय. त्यांच्या मते ते लोक हिंदू मुलींना आमिष दाखवून त्यांचा गैरफायदा घेत आहेत आणि Gym Jihad करत आहे. आता इथेच खरा ड्रामा सुरू होतो. Padalkaraंनी फक्त जिमवरच निशाणा साधला नाही, तर त्यांनी कॉलेजमध्ये ओळखपत्राशिवाय येणाऱ्या तरुणांवरही बंदी घालण्याची मागणी केली. जणू काही आपल्या शिक्षण संस्था या प्रेमाच्या नव्हे तर षडयंत्राच्या प्रयोगशाळा बनल्या आहेत. तुम्हाला खरंच वाटतं का की जिममध्ये किंवा कॉलेजमध्ये मुली सुरक्षित नाहीत? तुमच्या ओळखीत किंवा तुमच्या सोबत कधी असा अनुभव झाला आहे का जिथे ट्रेनर किंवा अनोळखी व्यक्तींनी गैरफायदा घेण्याचा प्रयत्न केला? तुमचा अनुभव आम्हाला नक्की सांगा, म्हणजे आम्ही Padalkar यांना सांगू शकू. आता तुम्हाला वाटत असेल की Padalkar हे अचानक असं का बोललेत, पण थांबा, हा काही पहिला प्रसंग नाही. Padalkaraंचं नाव आणि वाद हे जणू एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. आठवतंय का, जुलै दोन हजार पंचवीस मध्ये त्यांनी ख्रिश्चन धर्मगुरूंवर केलेल्या वक्तव्यांमुळे मुंबईत कसा गदारोळ झाला होता. राष्ट्रवादीच्या नेत्यांवर जहरी टीका करताना त्यांनी वापरलेली भाषा आजही चर्चेत आहे आणि अहमदनगरचं नाव अहिल्यानगर करण्याची मागणी करणारेही हेच Padalkar आहे. म्हणजे हा फक्त एक सुटसुटीत विचार आहे की एका विशिष्ट विचारधारेचा अजेंडा. Padalkaraंनी बॉम्ब टाकला आणि राजकारण तापलं नाही असं होऊच शकत नाही. विरोधी पक्षांनी याला समाजात विष कालवण्याचा प्रयत्न असं म्हटलं आहे. त्यांच्या मते हे विधान मुलींच्या स्वातंत्र्यावर घाला घालणार आणि लिंगभेदी आहे. दुसरीकडे भाजप मात्र यावर सध्या तरी शांत आहे, पण सोशल मीडियावर मात्र मतांचं महाभारत रंगलंय.
काही जण Padalkarांना हिंदू संस्कृतीचे रक्षक म्हणत आहेत, तर काही जण त्यांच्यावर गावाकडच्या सरपंचासारखी मानसिकता ठेवल्याचा आरोप करत आहेत. विचार करा, एका बाजूला आपण महिला सक्षमीकरणाच्या गप्पा मारतो, बेटी बचाव बेटी पढाव म्हणतो आणि दुसऱ्या बाजूला मुलींना घरातच योगा करण्याचा सल्ला देतो. हा विरोधाभास नाही का मित्रांनो? तर Gopichand Padalkarांच्या या Gym Jihadमुळे महाराष्ट्राच्या राजकारणातली थंडी उडाली आहे. हा वाद फक्त एका भाषणापुरता मर्यादित राहणार, यावरून पुढेही राजकीय वातावरण तापत राहणार. भाजप आपल्या या आमदारांच्या वक्तव्यावर काय भूमिका घेणार? आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे या सगळ्या गदारोळात मुलींच्या सुरक्षेचा आणि स्वातंत्र्याचा मूळ मुद्दा बाजूला तर पडणार नाही ना? यावर तुमचं मत आमच्यासाठी फार महत्त्वाचं आहे. पुढील अपडेटसाठी पाहत राहा आणि खाली कमेंट्समध्ये चर्चा करायला विसरू नका आणि अशाच व्हिडिओंकरिता सबस्क्राईब करा Bol M H या आपल्या यूट्यूब चॅनलला. धन्यवाद.